एन डी टी व्हीच्या मराठी चॅनलवर अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणासंदर्भात सुप्रीम कोर्टाने ज्या गाईडलाईन्स दिल्यात त्या गाईडलाईन्सच्या अनुषंगाने एन डी टी व्हीवर चर्चा आयोजित करण्यात आली होती. ज्या चर्चेमध्ये रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर उपस्थित होते आणि मातंग समाजाचा प्रतिनिधी म्हणून प्रदीप ढोबळे नावाचा व्यक्ती, जो माजी मंत्री आहे राज्य सरकारचा, तो उपस्थित होता. खरं तर आपण संसदीय लोकशाही स्वीकारलेली असल्या असल्यामुळे लोकशाहीमध्ये कुठल्याही विषयावर चर्चा करण्याचा जो अधिकार आहे, तो पण सम्यक चर्चा करण्याचा जो अधिकार आहे, तो अधिकार भारताच्या राज्यघटनेने दिलेला आहे. एन डी टी व्हीवर ही चर्चा चालू असताना आनंदराज आंबेडकर यांनी अतिशय मार्मिक आणि महत्वाचे मुद्दे उपस्थित केले. तसे राज्य सरकारला त्यांनी ते मुद्दे उपस्थित केले आणि मांग ह्या जातीची जी वास्तव परिस्थिती आहे ती त्यांनी त्यांच्या दोन तीन सेंटेन्समध्येच दाखवून दिली. आणि ती वास्तव परिस्थिती जी आहे, जे सत्य आहे, ते स्वीकारणं फार अवघड असतं आणि ते कटू पण असतं. आणि ते स्वीकारणं अवघड झाल्यामुळे प्रदीप ढोबळे नावाच्या डुकराने महाराष्ट्रातील बौद्धांना लांडग्याची उपमा दिली. खरं तर ह्या रानडुकराला हे माहीत नाही की आम्ही जर लांडगे असू तर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे वंशज आहेत आणि त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुला डुकरा तुला डुकरा हे जे रिझर्वेशन ज्या रिझर्वेशन या शब्दावर जे तू बोलतोय ना, आरक्षण ह्या शब्दावर, हे आरक्षण त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुला दिलेलं आहे. तुझ्या आज्यांनी, बापांनी, पंजांनी, माईनी किंवा माईच्या बापांनी, आज्यांनी आणि पंजोबांनी दिलेलं नाही. हे सुद्धा प्रथमतः या लक्ष्मण ढोबळे नावाच्या डुकराने लक्षात ठेवणं काळाची गरज आहे. तो बौद्धांना इथल्या लांडगे म्हणतोय. खरं तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर देणं काळाची गरज आहे की ज्या लांडग्यांमुळे तू आज आमदार झाला, मोहोळ मतदारसंघातून अनुसूचित जातीच्या मतदारसंघामधून तू उभं राहिला होता, आलं का लक्षात? त्यामुळं तुझ्यासारख्या डुकराला त्या अनुसूचित जातीच्या लोकांनी निवडून दिलं, ही सगळ्यात मोठी त्यांची चूक झाली. आणि तू डुकरा, लक्ष्मण ढोबळे हे नाव मी घेणारच नाही आता इथून पुढं, डुक्कर असाच शब्द घेणार, शब्द वापरणार, कारण आम्ही जर लांडगे असू तर या डुकराला डुकराचीच भाषा, त्याच्याच भाषेमध्ये त्याला उत्तर देणं काळाची गरज आहे असं मला वाटतं. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा आनंदराज आंबेडकर यांनी उपस्थित केला होता की अनुसूचित जातीच्या रिझर्वेशनचं वर्गीकरण करत असताना जनगणनेचा आनंदराज आंबेडकरांनी अतिशय महत्वाचा मुद्दा उपस्थित केला होता. आणि जनगणनेसोबत मातंग जातीमध्ये असलेल्या अज्ञानाचा सुद्धा मुद्दा आनंदराज आंबेडकर यांनी उपस्थित केला होता. खरं तर ह्या लक्ष्मण नावाच्या डुकराच्या शिक्षण संस्था आहेत, लॉ कॉलेजेस आहेत याच्या जावयाचे, याच्याकडं ज्या शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थामध्ये किती मांगाच्या लोकांचा समावेश या डुकरांनी करून घेतलाय याचा जरा खुलासा त्यांनी अगोदर करावा. आणि या लक्ष्मण ढोबळेंनी स्वतःच्या ज्या शिक्षण संस्था स्वतः उघडलेल्या आहेत, स्वतःला सोडून किती मातंग जातीतील लोकांना, किती ढोर जातीतील लोकांना, किती चांभार जातीतील लोकांना संस्था, शिक्षण संस्था उभ्या करून दिलेल्या आहेत, त्याचं सुद्धा त्यांनी डेटा समाजापुढे मांडावा. म्हणजे मांगांना सुद्धा हे कळायला कळेल की आपल्यातली जी डुकरं आहेत ना, ही ढोबळेसारखी डुकरं जी बीजेपीनं सोडलेली आहेत, जिकडे सत्ता जाईल तिकडे शाळांना मानधन मिळतं म्हणून फिरणारी ही रानडुकरं, ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाला, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी यांना माणूस म्हणून ओळख दिली, त्या समाजाला हे लांडग्याची उपमा देतात. अशा डुकरांना माझं सांगणं आहे, तू मातंग जातीतील किती तरुणांना आतापर्यंत तुझ्या शाळेवर नोकरी दिली, तुझ्यासारख्या शाळा ओपन करून दिल्या, तुझ्यासारखे लॉ कॉलेजेस ओपन करून दिले, तुझ्यासारखी करोडो अरबोची संपत्ती उत्पन्न करण्याची संधी, साठवण्याची संधी किती मातंग तरुणांना तू मिळवून दिली? ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते झिरो आहे. पण आनंदराज आंबेडकर यांनी ठेवलेल्या मर्मावरील बोटाचा याला स्फोट इतका झाला, याला आग इतकी लागली की मातंग समाजातील जो अज्ञान आहे, त्यांच्यातली जी अंधश्रद्धा आहे, ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत हे धर्म आहे. आणि मातंग समाजातील बऱ्यापैकी लोक आता बुद्धाकडे वळत आहेत, यामुळं आता मातंग समाजातील लोक बुद्धाकडे वळत आहेत, यामुळं बीजेपीने हे आरक्षणाचं कोलीत पुढे आणलेलं आहे, रिझर्वेशन इन क्लासिफिकेशनचं. मुळात याने साध्य काहीच होणार नाही. ते साध्य कसं होणार नाही त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत तुम्हाला वर्गीकरण तोपर्यंत लागू करता येत नाही तुम्ही जोपर्यंत अनुसूचित जातीतल्या सगळ्या जातींची जातनिहाय जनगणना करणार नाही. पहिली गोष्ट, सुप्रीम कोर्टाने काय गाईडलाईन्स दिलेत तुम्ही तुम्ही अगोदर वाचा, कारण डुकरांना समजण्याच्या लायकीचे ते गाईडलाईन्स नाही आहेत. सुप्रीम कोर्टाने सरसगट दोन हजार दहाच्या जनगणनेला प्रमाण मानून रिझर्वेशन लागू करा असं कधीच म्हटलेलं नाही. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की बौद्धांनी आता हा उचलून धरला पाहिजे. जोपर्यंत रिझर्वेशन जोपर्यंत प्रत्येक जात समुदायाची जातीनिहाय जनगणना नाही तोपर्यंत हे रिझर्वेशन लागू होऊ देणार नाही. ही सगळ्यात मोठी महत्वाची भूमिका आहे. पण आनंदराज आंबेडकर साहेबांना याची जी ॲरोगंट भाषा आहे, मुळात मांगांची बौद्धांबद्दल जी द्वेषाची भावना आहे, ॲरोगंट भावना आहे, ही आत्तापासूनची नाही. नगरमधल्या एका मांगाने बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलेली पत्र उपलब्ध आहेत. तुम्ही बौद्धांनी कधीतरी वाचून बघा. तुम्ही ह्या मांगांना भाऊ म्हणून त्यांच्या मागं पुढे फिरत असताना बहुजन बहुजन करीत त्या बौद्ध गाढवांना सुद्धा माझं हे सांगणं आहे की हे आपले भाऊ कधीच नव्हते आणि होणार सुद्धा नाहीत जोपर्यंत ते हिंदू आहेत. उलट इतर वरच्या जातीच्या हिंदूंपेक्षा मांग हे आपल्यासाठी शत्रूच आहेत. हे पुन्हा एकदा लक्ष्मण ढोबळेच्या भाषेवरून तुम्हाला कळून चुकलं असेल. हर्षदीप कांबळे सर प्रधान सचिव आहेत राज्याच्या सामाजिक न्याय विभागाचे. त्यांच्याबद्दल याच्या मनामध्ये किती द्वेष आहे ना, त्याच्या शेवटच्या शब्दावरून तुम्ही ऐका. तो हर्षदीप कांबळे सरांना शुक्राचार्याची पदवी देतोय. शुक्राचार्य म्हणतोय, मंत्रालयात बसलेला शुक्राचार्य म्हणतोय. मंत्रालयात बसलेला शुक्राचार्य म्हणजे डॉक्टर हर्षदीप कांबळे सर. त्यांनी ह्या आरक्षणामध्ये बरेचसे अडथळे आणले अशा पद्धतीचा तो उल्लेख करतो. मित्रांनो, बीजेपीने फार जबरदस्त पैकी हे आरक्षण लागू करण्यासाठी फिल्डिंग लावलेली आहे. तुम्हाला माहिती असेल, बार्टीमधून ह्याचे सगळे उगम सोर्सेस आहेत. याचा जो सगळा कारभार चालतो हा बार्टीमधून चालतो. तिथे वारे नावाचा मांग आणून बसवलाय. त्याच्यानंतर सामाजिक न्याय विभागाच्या सामाजिक न्याय विभागाच्या अध्यक्षाकडे ते येतं, म्हणजे कमिशनरकडं. तिथे अगोदर डॉक्टर नारनवरे सर होते, त्यांना हटवण्यात आले. बार्टीला अगोदर धम्मज्योती गजभिये होते, त्यांना हटवण्यात आले. गजभिये सरांना हटवून, नारनवरे सरांना हटवून समाज कल्याणच्या ह्या जी आर साठी लागणाऱ्या ज्या पोषक वातावरण आहे ते वातावरण पहिल्यांदा निर्माण करून घेण्यात आलं. आणि त्यानंतर अचानक असं झालं की प्रधान सचिव म्हणून हर्षदीप कांबळे सरांची बदली झाली आणि यांच्या सगळ्याच जो काही डाव होता तो खेळत पडला होता. त्यामुळं हर्षदीप कांबळे सरांनी त्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. म्हणून तो हर्षदीप कांबळे सरांना शुक्राचार्य म्हणतोय. म्हणजे या डुकराला आमची माणसं, बौद्धांची माणसं, बौद्धांची नेते लांडगे वाटतात, शुक्राचार्य वाटतात. त्या लांडग्याला, त्या डुकराला माझं हे सांगणं आहे की लक्ष्मण ढोबळ्या, तू खरंच जर मातंग समाजाच्या जातीचा उद्धार करता असशील ना, तर आज तुझ्याकडे जितकी प्रॉपर्टी आहे ना, ती प्रॉपर्टी सगळी मांगांमध्ये वाटून दे. बघू तुला किती मातंग जातीचा पुळका आहे. चल, प्रॉपर्टी पण वाटून देऊ नको. तुझ्या जितक्या शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थांमध्ये बॉडीवर त्या शिक्षण संस्थांमध्ये बॉडीवर मातंग समाजातील लोक घे, आम्हालाही कळेल. दुसरा त्याचा अतिशय महत्वाचा मुद्दा असा होता, जनगणनेशिवाय आनंदराज आंबेडकरांनी मांडलेले मुद्दे अतिशय मुद्देसूद होते. आनंदराज आंबेडकर हे खरं तर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत, त्याच्यामुळे त्यांची मांडणी आणि त्यांनी साधलेला भाषेचा समतोल ही आमची संस्कृती आहे. खरं तर हे डुकरांना कळणार नाही. डुकरा, तुला संस्कृतीही नाही आणि संस्कारही नाहीत, त्यामुळं कुठं काय आणि कसं बोलावं याची अपेक्षा आम्ही तुझ्याकडून करतच नाहीये. कारण डुकराकडून काय अपेक्षा करायची हो? पण ह्या डुकर हा डुक्कर हे विसरलाय, हा लक्ष्मण ढोबळे नावाचा डुक्कर हे विसरलाय की त्यांनी ज्या शिक्षण संस्था मिळवल्यात, त्यांनी जे धनदौलत मिळवलेली आहे, त्यांनी जे आता घबाड गोळा करून ठेवलेले मंत्रिपदाच्या नावाखाली, हरामखोरा, हे सगळं घबाड तुला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणामुळे मिळालेलं आहे. आणि हे आरक्षण ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं त्या बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर आहेत, त्यांना तू आनंदराव असा शब्द बोलला. म्हणजे तुमची लायकी सुद्धा नाही बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाचे नावं घेण्याची, त्यांना तू आनंदराव म्हणतो. जसे काही आनंदराव हे तुझ्या वयाचा माणूस आहे किंवा तुझ्या घरातला माणूस आहे, तुझ्या जातीतला माणूस आहे. लोकांना तुम्हा तुम्ही कारण डुकराची अवलाद असल्यामुळे तुम्हाला कुणाला कुठं आदर आणि सन्मान द्यावा याबद्दल तुम्हाला संस्कार आणि संस्कृती आहेच नाही. आम्हाला संस्कार आणि संस्कृती आहेत याचं प्रदर्शन आनंदराज आंबेडकरांनी अख्ख्या मुलाखतीमध्ये करून दिलेलं आहे. त्यांनी कधीच तुझ्यासाठी चुकीचा शब्द वापरला नाही, कारण त्यांना माहिती होतं शेणावर दगड टाकला तर ते आपल्यावरच उडणार आहे. त्याच्यामुळं तुझ्यासारखे शेण खाणारे लोक डुक्कर जातीच्या लोकांवर जास्त बोलण्याची आवश्यकता आहे मता असं मला वाटत नाही. पण तुला पुन्हा एकदा शेवटचं सांगतोय, तू जे म्हणतोय ना महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीतल्या आरक्षणाचा फायदा तीन ते चार जातींनी घेतला, सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे, बौद्ध जर त्याच्यामध्ये प्रथम क्रमांकावर असतील तर त्याचं सगळं श्रेय जातं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शैक्षणिक क्रांतीला. बाबासाहेब आंबेडकरांची शैक्षणिक क्रांती इथल्या बौद्धांनी अंगीकारली म्हणून ते मोठे झाले. तुझ्यासारखे पाटल्याच्या वाड्यावर जाऊन पाटलाच्या जर जोडे उचलत राहिले असते किंवा मांगी बाळांतिनीचे धंदे करीत बसले असते किंवा केरसुन्या टाकत बसले असते तर महारांनी सुद्धा आज ही प्रगती केली नसती. त्यांच्या पाठोपाठ कांशीरामच्या चळवळीचा परिणाम म्हणून, मायावतीच्या चळवळीचा परिणाम म्हणून चर्मकार आणि चर्मकार आणि ढोर ह्या सुद्धा जातींनी बाबासाहेब आंबेडकरांचं अनुसरण करून, अनुकरण करून, बाबासाहेब आंबेडकरांना आपला आदर्श मानून त्यांच्या जीवनाच्या दिशा ठरवलेल्या आहेत, म्हणून ते आज यशस्वी आहेत. हे कदाचित तुझ्यासारख्या डुकरांना कळणार नाही. म्हणून आम्हाला लांडगे म्हणण्याच्या अगोदर तुझ्यासारख्या आणि तू सुद्धा डुकरांनी हा विचार केला पाहिजे की तू आज डुक्कर जरी असला तरी तुझी ओळख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. तुझ्या तुझ्या खानदानातील कोणाचमुळेच नाही, तुझी ओळख बाबासाहेब आंबेडकर आहे. त्यामुळं आम्हाला लांडगे म्हणण्या अगोदर तुझ्यासारख्या डुकरांनी स्वतःला अगोदर तपासणं काळाची गरज आहे.